मालेगावात कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या जनावरांची सुटका. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्थापन केलेल्या गोरक्षा पथकाच्या माध्यमातून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांबिरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार श्याम पवार, सचिन वराडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, संदीप राठोड, योगेश कोळी, विशाल गोसावी, शरद मोगल यांनी आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार रोजी कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केलेल्या कारवाईमध्ये मालेगाव शहरात कत्तलीसाठी जात असलेल्या सात गोवंशांचे प्राण वाचवण्यात यश मिळाले असून या संदर्भात एका आरोपीस अटक करण्यात येऊन मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. व सर्व गोवंश कैलासवासी शंकर दलपत सूर्यवंशी गोशाळा मुंगसे येथे पुढील पालनपोषणासाठी पाठविण्यात आलेले आहेत. वरील कारवाईसाठी गोरक्षक जनसंपर्क अधिकारी मच्छिंद्र शिर्के यांनी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांना ही माहिती दिली असता सदरची कारवाई करण्यात आली असून गोरक्षक शुभम पवार व सागर सूर्यवंशी यांनी मोलाचे सहकार्य केले. वृत्तसंकलन तुषार गायकवाड, मालेगाव.